नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चौदा ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा राज्याचा विचार जर केला तर आज दिवसभर विदर्भातील जे पश्चिमचे जिल्हे असतील संपूर्ण असेल ते बुलढाणा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्येही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे याच्यामध्ये सर्वाधिक पाऊस हा बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला. धाराशिव असेल, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या क्षेत्र, संभाजीनगर असेल, जालना असेल, याही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे अहिल्यानगर असेल, याचबरोबर पुण्याचा उत्तरेचा भाग असेल, धा याचबरोबर खानदेशचा काही बहुतांश जिल्हे असतील याच्यामध्ये धुळे, नंदुरबार असेल, याचबरोबर नाशिकचा काही भाग असेल, या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळालं व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा संपूर्ण विभाग असेल याच्यामध्ये ठाणे, पालघर, नवी मुंबई, मुंबई तसेच रायगडाचे पेणचा काही भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचं कारणही असं होतं की आज दिवसभर राज्यात पावसाचं वातावरण तयार झालं, कारण की बंगालचं जे उपसागरामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती झालेली आहे. हे कमी दाब क्षेत्र अजून बारा तासानंतर अधिक स्ट्रॉंग होण्याची शक्यता, म्हणजे ते अजून अधिक मजबूत होईल. त्याच्यानंतर त्याचा जो फ्लो असेल म्हणजे डायरेक्शन असेल ते डायरेक्शन शक्यतो करून विदर्भ असेल, याचबरोबर मध्य प्रदेशचा दक्षिण भाग, त्याच्यानंतर हे बंगाल सॉरी अरबी समुद्रामध्ये जाण्याची शक्यता. मात्र याच्यामध्येही काही मॉडेल्स थोडं वेगळा रूट मॅप दाखवत आहेत, त्यामुळे याच्यामध्ये कदाचित चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. मात्र राज्याचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल म्हणजेच राजस्थान असेल, याचबरोबर मध्य प्रदेश असेल, गुजरात असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला पूर परिस्थिती निर्माण होण्यासारखा पाऊस हा येणाऱ्या चोवीस तासानंतर त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर राज्याचा जो द संपूर्ण भाग असेल या भागामध्ये सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर monsoon चा जर विचार केला, monsoon ची जी अक्षरेषा आहे पश्चिमी जी बाजू आहे ती पश्चिम बाजू अजूनही उत्तरेला आहे. मात्र जी पूर्व बाजू आहे, जी पूर्व बाजू ज्यावेळेला इकडे होती, हिमालय पायथ्याशी होती, अरुणाचल प्रदेश या भागात होती, ही पूर्व जी बाजू आहे ती पूर्व बाजू आज सध्या जे कमी दाब आहे या भागात सध्या विखुरलेले स्वरूपामध्ये पाहायला मिळत आहे. तर या जोड क्षेत्राच्या प्रभावामुळे ही राज्यात येणाऱ्या चोवीस तासांत आपल्याला जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. हा पाऊस जवळपास येणाऱ्या पाच ते सहा दिवस असाच राज्यात कंटिन्यू भाग बदलत आहे, म्हणजे काही ठिकाणी हलका स्वरूपाचा राहील, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला म्हणजे येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. सर्वप्रथम मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा दक्षिणचा भाग असेल म्हणजे धाराशिव तालुका, धाराशिव याच्यामध्ये तुळजापूर, उस्मानाबाद, परंडा, भोम, कळंब या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उमरगा तालुका असेल, भूम तालुका असेल या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर लातूरचा संपूर्ण भाग असेल याच्यामध्ये निलंगा, उदगीर, अहमदपूर, लातूर असेल, याचबरोबर बीडचा आष्टी, पाटोदा, जामखेड, केज, अंबेजोगाई, माजलगाव, गेवराई या तालुक्यामध्येही आपल्याला जोरदार काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. नांदेडचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये बिलोली, मुदखेड, कंधार, भोकर, हदगाव, किनवट, याचबरोबर हिंगोलीचा हिंगोली असेल, बसमत, या परभणीचा जिंतूर असेल आणि जालनाचा अंबड हा जो पट्टा असेल या प भागामध्येही आपल्याला जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला या ठिकाणी येणाऱ्या चोवीस तासात पाहायला मिळणार. तसेच जालनाचा जो पश्चिम भाग असेल भोकरदन, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण भाग पैठण, गंगापूर, खुलदाबाद, कन्नड, सिल्लोड, वैजा विजापूर या भागामध्येही म्हणजे या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा विदर्भातील अमरावतीचा उत्तरेचा भाग असेल चिखलदरा धरण या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर भातुकली, अमरावती, तिवसा, खंडेश्वर, चांदूर रेल्वे या भागात जोरदार स्वरूपाचा, मात्र मध्यवर्ती जो भाग असेल वरुड, मोर्शी, अचलपूर असेल, दर्यापूर असेल या भागात तालुक्याचं जर पाहिलं या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अकोल्याचा विचार केला, अकोल्याचा मूर्तिजापूर, बार्शी टाकळी या भागात जोरदार स्वरूपाचा, तसेच अकोले आणि पातूर हा एक दोन तालुका असेल या भागांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याचा विचार केला, बुलढाण्यामध्ये सर्वाधिक पाऊस राहण्याची ही दाट शक्यता. जो लोणार सरोवर आहे दक्षिणचा भाग असेल, त्याचबरोबर सिंदखेड राजा या भागात जोरदार स्वरूपाचा, तसेच उत्तरेचा भाग असेल म्हणजेच संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मात्र बुलढाण्याचा जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजेच नंदुरा या जो चिखलीचा उत्तरेचा भाग आहे या भागामध्ये आपल्याला शक्यतो करून एकदम ढगाळच वातावरण पाहायला मिळेल. पाऊस झाला तो फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. वाशिमचा संपूर्ण जिल्हा रिसोड, वाशिम, मनोरा, कारंजा, मांगपूर, मालेगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. यवतमाळचा जो पश्चिम भाग असेल पुसद, उमरखेड, दिग्रज, यवतमाळ, कळंब, राळेगाव, बाबुळगाव या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जो घाटंजी, पांढरकवडा, मारेगाव, मोरेगाव, वणी हा भाग असेल या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त त्या ठिकाणी एकदम लाईट रेन तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. वर्धाचा विचार केला, वर्धाचा उत्तरेचा भाग असेल करंजा, आष्टी, आर्वी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर हिंगणघाट, समुद्रपूर, देव देवकी असेल, देवळे असेल, याचबरोबर वर्धा असेल या तालुक्यात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नागपूर, भंडारा आणि गोंदिया हा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे पाऊस हा सार्वत्रिकच त्या ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोलीचा संपूर्ण भाग असेल या भागात आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा विचार केला म्हणजे विजेच्या कडकडासहित पाऊस आपल्याला अपेक्षित आहे काही ठिकाणी, कारण जो क कमी दाबा क्षेत्र झालं. याचबरोबर वाऱ्याची जी दिशा आहे त्या भागामध्ये आपल्याला उंचावरचे ढग तयार होतील व त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरचा जो संपूर्ण उत्तरेचा भाग असेल याच्यामध्ये करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ असेल, सोलापूर असेल, माळशिरस असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर व मावळचा दक्षिण भाग असेल या तालुक्यामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी अपेक्षित आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा संपूर्ण भाग असेल, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, तासगाव, वाळवा, याचबरोबर विटा असेल, खानापूर असेल, आटपाडीचा काय भाग असेल, शिराळा तालुक्याचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जोरदार नाही, मात्र फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम भाग भाग जर पाहिला म्हणजे चांदोली अभयारण्य असेल, आरळा असेल, मंदुरा असेल या भागामध्ये आपल्याला एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर कोल्हापूरचा जर पाहिलं, कोल्हापूरचा घाटमाथ्याच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, मात्र जो दक्षिण भाग असेल कागल, गडहिंग्लज, आजरा, शिरोळ, हातकणंगले, कोल्हापूर या भागात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला, सातारा जिल्ह्यामध्ये मात्र जो पश्चिम घाट असेल म्हणजेच महाबळेश्वर, मे मेढा, वाई असेल या भागात जोरदार स्वरूपाचा व इतरत्र जे तालुके आहेत म्हणजेच कराड असेल, वडूज, दहिवडी, फलटण, कोरेगाव, सातारा, शिरवळ या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा जर विचार केला, पुण्याचा जो दक्षिण भाग असेल इंदापूर, बारामती, दौंड, भोर, पौंड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तसेच शिरूर, राजगुरुनगर, वडगाव, लोणावळा, खंडाळा, जुरग, जुन्नर असेल, घोड असेल, पिंगुळ असेल या भागामध्ये जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरमध्येही आज रात्री चांगला पाऊस आहे, मात्र येणाऱ्या चोवीस तासाचं जर पाहिलं तर पारनेर, नगर, गोंदा, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तसेच शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, अकोला असं हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमध्ये बहुतांश भाग भाग जो होता तो कोरडा होता, मात्र येणाऱ्या चोवीस तासात त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जळगावचा विचार केला, जळगावचा उत्तरेचा भाग असेल चोपडा, यावर रावेर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, भुसावळ, आदिलाबाद, जा जळगाव जामोद असेल, पारोळा असेल, भडगाव असेल, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर या ठिकाणीही आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्याचा बहुतांश भाग असेल, धुळे तालुका, शिंदखेडा, शिरपूर या भागा या भागात या तालुक्यामध्येही जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी, बाकी इतरत्र भागामध्ये जर पाहिलं त्या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, अक्कलकुवा, वडगाव, शहादा हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र जो दक्षिण तालुका असेल, नंदुरबार असेल, याचबरोबर नवापूर असेल या भागात आपल्याला एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. काही भागात फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला, नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये पेठ, सरगणा, दिंडोरी, कळवण, सरगणा या भागात जर पाहिलं या भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस जर झाला तर फक्त तुरळक स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणीच पाहायला मिळेल. मात्र मालेगाव, नांदगाव, याचबरोबर इगतपुरी असेल, सिन्नर असेल, येवला असेल या भागात आपल्याला काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे.
याचबरोबर कोकणाचा जर विचार करा, कोकणाचा जो संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल म्हणजे समुद्र सपाटीचा भाग असेल या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याच्यामध्ये सिंधुदुर्गचं पाहिलं देवगड, मालवण, याचबरोबर वेंगुर्ला, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. ठाणे, पालघर, नवी मुंबई, याचबरोबर कल्याण असेल, वाडा, वसई, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, अलिबाग असेल, रोहा असेल, पे पेन असेल या भागात आपल्याला काही ठिकाणी जोरदार व काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे I am डीच्या इशारानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासांना हवामान खात्याने बुलढाणा सॉरी अमरावती असेल, यवतमाळ असेल, चंद्रपूर या भागामध्ये रेड ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. म्हणजे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता I am डीने व्यक्त केलं आहे. याचबरोबर अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, याचबरोबर बीड असेल, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपला येलो अलर्ट केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी होतील, कुठे या ठिकाणी जोरदार स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वा जळगाव, छत्रपती संभाजीनगर, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर या तसेच कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, साताराचा घाटमाथा असेल त्या भागामध्येही अलर्ट आहे. या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा अलर्ट त्या ठिकाणी दिला आहे. मात्र रायगड असेल, मुंबई शहर असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा जर पाहिला कोकणाचा या भागामध्येही येलो अलर्ट आहे. मात्र त्या ठिकाणी काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस हा I am डीने व्यक्त केला आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं असेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.